नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. हम पिया नहीं करते. तरी भावांनो, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. वार कर देना. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो.
जरा आवाज कमी कर जरा.
तर आपले व्हिडिओ कसे वाटते भावांनो, कमेंट करीत जा. वादा रहा तू तू है वही. तर भावांनो, आजचे जर कोणी व्हिडिओ भावांनो ब्लॉग सोडला, ब्लॉग जर बघितला नसेल तर भावांनो एक बार नक्की बघून घ्या भावांनो.
भावांनो, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. भावांनो.
कोणी आता झोप.
भावांनो, तुमच्यासाठी लाईव्ह आलोय. ते म्हणता कोण? हां, मोरवा होतो तिकडे जा. तर भावांनो, तुमच्यासाठी फक्त लाईव्ह आलोय, दुसरं काय नाही. कारण वैयक्तिक फोनमध्ये चार्जिंग नव्हती, पण तरी बी आलो भावांनो, तरी सपोर्ट होत्या. भावांनो, कुठून कुठून बोलता आपले पब्लिक जान, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. आपल्याला काय जास्त बोलता येत नाही भावांनो, पण शेतकऱ्यांच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ टाकीत असतो भावांनो रोज डेली. <laughs> काल भावांनो फिरायला गेलता, ब्लॉग केला तयार, तरी बघून घ्या एक वेळेस. <laughs> हो, भावांनो, चॅनलवर कोणी जर नवीन असेल तू तू है वही दिल ने जिसे अपना कहा. भावांनो नमस्कार. भावांनो, लाईव्ह फक्त तुमच्यासाठी आलो, तुम्हाला तर माहितीच आहे. काय वरचटच काढायला काय सांगा. शुभम रॉक यूट्यूब फॅमिली. भावांनो, आज उद्याच्याला गावाकडे जाणार भावांनो. गावाकडे गेलं की आपल्या बैलांची व्हिडिओ टाकतो भावांनो. तरी आजची व्हिडिओ भावांनो कोणी जर बघितली नसते तर एक बार भावांनो प्लीज बघून घ्या. जर आवडलं तर लाईक करा भावांनो. <laughs> शुभम
जण नाही.
एक जण आहे.
नाही.
काय? सारखंच काटायचं, सारखंच काटायचं, ते चालले ते चालले काय.
चेकवरीला कसं करतो तसं कर.
नाही ते नाही, आपण हे करत लय. तर भावांनो, कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. वैयक्तिक आपण आपल्या गावामध्ये नाही भावांनो, नाही तर तुम्हाला गाव आपलं दाखवलं आहे भावांनो. Love you also YouTube family. Thank you. असं सपोर्ट राहू द्या. शुभम. झोपा की, झोपा बाबा. ते भावांनो, असं सपोर्ट राहू द्या. झोप ये नाही. जाऊ द्या, उद्या सकाळी करू, जाऊ द्या. युट्यूब फॅमिली नाराज दिसायली आपल्यावर, बोलानाच गेले तर.
10 वाजता कोण बोलणार आहे काय कुत्रं?
नाही, ते कोण भावानं, खूप उशीर झालाय. मलाच यायला थोडा उशीर झाला भावानं, तरी I am sorry भावानो. फोनमध्ये वैयक्तिक चार्जिंग नव्हती भावानो, म्हणून आलो नाही. समजून घ्या भावानो, चार्जिंग नव्हती म्हणून थोड्या वेळाखाली आलो नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपला टाईम, तरी I am sorry <laughs> भावानो. चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल तर भावानो, प्लीज सबस्क्राईब करा. आपलं ड्रीम आहे 10K subscriber, तेवढं कंप्लीट करा भावानो, दुसरं काय मागत नाही भावानो. आपण आपल्या मंजिलच्या लय करीब आहे भावानो, त्यामुळे सपोर्ट राहू द्या. आणि कुठून कुठून बोलता भावांनो, नक्की कमेंट करा. अरे घंटा घंटा कशी बोलत असेल रे. अरे तिथं आपल्याला 5-10 मिनिटं झाले की लाईव्ह कट हो वाटतं, पण काय हो, अवघड आहे हो. घंटा घंटा बोलत होते, 2-2 घंटे त्याला कसं बोलणं होतं काय.
तरी भावांनो, वैयक्तिक शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ सोडित असतो भावांनो. तर उलसक जरी मोटिवेशन भेटलं भावांनो, तर प्लीज सपोर्ट करा जितका होईल तितका भावांनो. तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे आज जो आहे तो. भावांनो, तुम्हाला एक वैयक्तिकमध्ये सांगतो भावांनो, आपण कधीच विसरणार नाही तुम्हाला, खरंच ना. तुम्ही भावांनो एकदा माझे 10K subscriber होत्या भावांनो, सगळ्याला भेट देणार नक्की. शब्द आहे आपला भावांनो, सगळ्याला भेट देणार एक दिवस. फक्त आपलं ड्रीम तेवढं भावांनो एकदा पूर्ण होऊ द्या. आणि भावांनो, मी दुसऱ्या गावाला आलो आहे. आपल्या गावामध्ये गेलो की भावांनो तुमच्यासाठी नवीन अजून कंटेंट आणण्याचा प्रयत्न करेन भावांनो. तरी सपोर्ट राहू द्या असं. तुमच्या सपोर्टमुळे तर मी आहे भावांनो, सपोर्ट राहू द्या. आणि लाईक करून भावांनो कमेंट जरूर नक्की करीत जा भावांनो. आणि जर आता सध्या कोणी असेल तर भावांनो लाईक करा जितकं होईल तितका सपोर्ट करा. <laughs> जास्त काय बोलणं होत नाही भावांनो आपल्याला बी. आपल्याकडून काय चुकी झाली असली तर माफ करा. <laughs> Thank you भावांनो, असं सपोर्ट राहू द्या. काय बोला बाबा. <laughs> भावांनो, आपण आपले वैयक्तिक चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही भावांनो, म्हणून असा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा भावांनो. तुम्हाला आपण कधीच विसरणार नाही, तुम्हाला माहितीच आहे. रोज व्हिडिओ टाकीत असतो भावांनो, नवीन नवीन कामातला वेळातला वेळ देऊन व्हिडिओ टाकीत असतो, म्हणून भावांनो सगळ्याचा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा भावांनो. तुम्ही तर बघतच असाल किती मेहनतीने व्हिडिओ बनवतो भावांनो. तर भावांनो, तुम्ही कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करीत जा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळते भावांनो, दुसरं काय नाही. Thank you YouTube family, असा सपोर्ट होऊ द्या. वैयक्तिक आपल्याकडे आयपॅड फायपॅड काय नाही भावांनो, हेच वैयक्तिक एकच फोन आहे, तेवढाच तिच्यावरच आपण करत असतोय. <laughs> टाईम निघून गेला.
तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान भावांनो, असं सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा भावांनो. खूप रात्र झाली. Good night, thank you. असं सपोर्ट राहू द्या. आणि भावांनो, ब्लॉग जर कोणी जर बघितलं नसेल तर एक बार बघून भावांनो, आवडला तरच लाईक करा, पण बघून नक्की घ्या भावांनो. Thank you. असं सपोर्ट राहू द्या. फक्त ओनली शेतकऱ्यांच्या मोटिवेशनसाठी व्हिडिओ भावांनो, असं सपोर्ट राहू द्या. Thank you all support. भावांनो, जाता जाता म्हणतो एक बार की आपला जर कालचा ब्लॉग सोडल्याला बघितला नसेल भावांनो कोणी, तर एक बार अवश्य बघून घ्या. आणि जर तुम्हाला आवडला तरच लाईक करा भावांनो, पण बघून तर नक्की घ्या भावांनो. अख्खा वेळ घातला, एक दिवस घातला भावांनो, पण ब्लॉगच तयार केला. म्हणून तुमची डिमांड होती की एक ब्लॉग आणा भावांनो, तुमच्यासाठी दिवसभर हे करून भावांनो एक ब्लॉग आणलाय. तेवढा भावांनो जाता जाता शेवटला येता नक्की बघा माझ्यासाठी. Thank you. असा सपोर्ट राहू द्या. आणि जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. जय जवान जय किसान. Thank you all support. भावांनो, गुड नाईट, शुभरात्री. <laughs> उद्या सकाळी भेटूत भावांनो लाईव्हवर. Thank you. असं सपोर्ट राहू द्या. Bye bye. <laughs>